नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 26 ऑगस्ट प्रोमोमध्ये अधिपती दहीहंडी फोडणार असतो. आता रमेश चंचीला फोन करून बोलून घेतो आणि म्हणतो, त्या अधिपतीला मी चांगलाच धडा शिकवणार. चंची म्हणते, मग कसली वाट बघतोय, घे तुझ्या अपमानाचा बदला. पण रमेश म्हणतो, बरबाद करायचं आहे मला त्यासनी, आज ना तो अधिपती मेलाच पाहिजे. आता मात्र चंची चांगलीच घाबरते. दुर्गी एका बाईला भेटून म्हणते, हे घे पैसे आणि मी जे सांगितलं ना तेवढंच करायचं. अक्षर अधिपतीला फोन करून म्हणते, पूजा आहे ना घरी, सगळे वाट बघतायत तुमची. अधिपती म्हणतो, आमचा देवच घरात नाही, आम्ही कोणाची पूजा करणार? अक्षर म्हणते, प्लीज माझ्यासाठी या ना, प्लीज तुम्ही येऊ शकता ना? पण अधिपती फोन कट करून टाकतो. आता मात्र अक्षराला खूप वाईट वाटतं. आता मात्र चारुलता हळूहळू भुवनेश्वरीच्या रूपात यायला लागते. तर तुम्हाला काय वाटतं, हा अधिपती अक्षरासोबत योग्य करतोय की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.